अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी नव्वद टक्के लोक असे आहेत की ज्यांना सतत भीती वाटत असते. आपल्यापैकी बरीच लोक असे आहेत की ज्यांना दिवसा आणि रात्री झोपल्यानंतरही दचकण्याची सवय असते. बऱ्याच वेळा आपण काहीतरी करत असतो आणि पटकन आपल्याला एखादा झटका लागल्यासारखं वाटतं. आपण जस्ट झोपलेलो असतो आणि पाच मिनिटात आपण दचकून उठतो. काहीतरी झटका लागल्यासारखेच आपण पटकन झोपेतून जागे होतो. आपल्याला त्यावेळेस कळत नाही नक्की काय झालं, आपल्याला समजत नाही. पण जेव्हा आपण विचारात असतो, एखादी गोष्ट करत असतो, तेव्हाही आपल्यासोबत असे होते. मी स्वतः या गोष्टीतून गेलेले आहे आणि मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. बघा, जेव्हा आपल्यासोबत असे होते, सतत भास होणे, वाईट स्वप्न पडणे, दचकल्यासारखे होणे किंवा असं झटका लागल्यासारखे होणे, तेव्हा नक्की काय करावे, या गोष्टी कशामुळे होतात किंवा यावरती उपाय करावा, आपल्याला काहीच समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गोष्टी कशामुळे घडतात, नक्की यामागचं काय कारण आहे आणि यावरती काय उपाय करावा हे सगळंच सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मग आता <clears throat> बऱ्याच वेळा आपण एखादं काम करतो, दिवसा असेल, आपण अभ्यास करतो, काहीतरी लिहितोय किंवा आपण काहीतरी विचारात बसलोय आणि अंगाला काहीतरी झटका लागतो, म्हणजे पटकन कुणीतरी काहीतरी केलंय, कुणीतरी धक्का दिलाय, कुणीतरी हात लावलाय असं आपल्याला वाटतं. आपल्याला असं वाटतं, असं प्रत्यक्षात झालेलं नसतं. आपण दचकून उठतो, आजूबाजूला बघतो, मग आपल्याला कळतं की हा भास आहे. बघा, या गोष्टी दोन गोष्टींमुळे होतात. जे आपल्यासोबत दचकणं, भीती वाटणं किंवा झटका लागणं ही जी गोष्ट आहे ना, हे आपल्याला दोन गोष्टींमुळे होतात. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती सकारात्मक. आपण दिवसभर पूजा अर्चा करतो, आपण मंत्रस्तोत्र म्हणतो, आपण देवाच्या पुढे उपासना करतो, उपवास करतो, आपल्याला जेवढी शक्य तेवढी आपण सेवा करत असतो. जेव्हा आपण उपासना वाढवतो, जेव्हा आपण मनापासून मनोभावे आपण देवाची सेवा करतो, तेव्हा आपलं जे मूळ चक्र आहे, आपल्या नाभीमध्ये असणारं जे मूळ चक्र आहे ते जागृत होतं. जेव्हा नाभीत असणारं मूळ चक्र हे जागृत होतं तेव्हा आपल्याला दैवी शक्ती प्रचिती देते.
दैवी शक्ती आपल्या अवतीभोवती एक सुरक्षेचं कवच निर्माण करते. त्यामुळे सुद्धा बघा बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागेच असतो किंवा आपण काहीतरी करत असतो तेव्हा पटकन एखादा वारा लागल्यासारखं वाटतं, कुणीतरी हात लावल्यासारखं वाटतं. ती एक सकारात्मक शक्ती असते जी आपल्या अवतीभोवती वावरत असते आणि ही सकारात्मक शक्ती तुम्हाला जागृत करत असते. त्यामुळे जर तुमची उपासना खूप जास्त असेल किंवा उपासनेमुळे तुमचं मूळचक्र जागृत झाल्यामुळे जर तुम्हाला असं होत असेल तर ते चांगलं आहे. पण जशी सकारात्मक शक्ती असते तशी एक नकारात्मक शक्तीसुद्धा असते आणि बऱ्याच वेळा ही नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देते. आपण कधीतरीच पूजा अर्चा करायला बसतो, आपण कधीतरी चांगली एखादी गोष्ट करतो आणि ती चांगली गोष्ट आपल्याला ही नकारात्मक शक्ती करू देत नाही. आपण एखाद्या ठिकाणी बाहेर गेलो की आपल्याला नजर लागते, आपण कुठेतरी मार्केटमध्ये जाऊन आलो की काहीतरी आपल्याला बाधा झाल्यासारखे वाटते. एखाद्या उताराचा लिंबू आपण ओलांडला किंवा एखाद्याने काहीतरी बाहेर टाकलंय ते ओलांडून आलो की त्याचा आपल्याला त्रास होतो. म्हणजे अशा वाईट शक्ती ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला त्रास देतात, नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देतात. ह्या नकारात्मक शक्ती जेव्हा आपल्यासोबत आपल्या घरात प्रवेश करतात, आपल्यासोबत आपल्या घरात येतात, तेव्हासुद्धा आपल्याला अनेक वाईट भास होतात. मग मग रात्री झोपल्यानंतर कुणीतरी मान पकडलेली आहे, रात्री झोपल्यानंतर कुणीतरी तुमचं डोकं दाबत आहे, म्हणजे असं होतं. माझ्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, असं होतं. हे सगळं जे काही आहे हे नकारात्मक शक्ती करते. जे वाईट भास होतात, जी वाईट स्वप्न पडतात किंवा भीती वाटते, खूप जास्त आपल्याला थरथरल्यासारखे वाटते, आपले अंग कापते, तेव्हा ती नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती आपल्याला त्रास देत असते. आता ही वाईट शक्ती जी आहे ती आपल्याला कशी नष्ट करायची किंवा हे जे होणारे भास आहेत, ही नकारात्मकता जी आहे ती कशी संपवायची, तर शनिवारी, कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही अमावस्येला जो उपाय तुम्हाला मी आता सांगणार आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. एक नारळ घ्यायचा, त्याला आपण श्रीफळ म्हणतो. एक नारळ घ्यायचा, काळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आणि त्याच्यासोबत एक लिंबू घ्यायचा. जो नारळ श्रीफळ आपण घेतलेला आहे तो पाण्याने स्वच्छ धुवायचा, थोडासा तो सुकवायचा आणि त्याच्यानंतर त्या नारळाला काळा धागा सात वेळा गुंडाळायचा. सात वेळा धागा गुंडाळायचा आणि त्याच्यानंतर जे लिंबू आपण घेतलेलं आहे ते लिंबू त्या नारळावर कापायचं. समजा हा नारळ घेतला, सात वेळा धागा गुंडाळला, आता त्याच्यावर लिंबू ठेवायचं आणि नारळावरती हे लिंबू कापायचं. नारळावर लिंबू कापल्यानं बघा आता दोन सेपरेट फोडी नाही करायच्या, मध्ये थोडं चिरायचं, लिंबू एकच असेल फक्त मध्ये थोडंसं चिरा, म्हणजे त्याचे छोटे छोटेसे दोन भाग होतील, पण ते पूर्ण भाग झाले नाही पाहिजेत असं तोडा. आता हे लिंबू आपलं तोडलं म्हणजे कापलं हे लिंबू नारळावरती की त्याच्यानंतर हा नारळ त्याच्यावरती लिंबू ठेवलेलं हा नारळ तुम्हाला तुमच्यावरून सात वेळा उतरवायचा आहे. तुमच्या घरात दुसरं कोणी राहत असेल, तुमचा पती असेल, मुलगी असेल, बहीण असेल, कोणीही, तर तुम्ही त्या व्यक्तीच्या हातात हा नारळ द्या लिंबू ठेवलेला आणि त्या व्यक्तीला सांगा की सात वेळा हा नारळ माझ्यावरून उतरवून.
सात वेळा हा नारळ माझ्यावरून उतरवून घे. जर तुम्हाला तुमच्या पतीसाठी हा उपाय करायचा आहे, तुमच्या पतीला असा त्रास होतो किंवा तुमची मुलं सतत दचकतात, मुलांना भीती वाटते, मुलं रात्रीची नीट झोपत नाहीत, रात्री उठल्यानंतर त्यांना पटकन घाम येतो, म्हणजे त्यांना भीती वाटते हे आपल्याला कळत असतं, तर तुम्ही मुलांवरून हा नारळ सात वेळा उतरवू शकता. तुम्हाला पतीसाठी आणि मुलांसाठी दोघांसाठीही हा उपाय करायचा असेल तर पतीसाठी वेगळा नारळ घ्यायचा आहे आणि तुमच्या मुलांसाठी तुम्हाला वेगळा नारळ घ्यायचा आहे. बघा आता ज्या व्यक्तीवरून तुम्ही हा नारळ उतरवून घेतलेला आहे, नारळ आणि लिंबू, ते तुम्हाला तसंच सात वेळा उतरवून घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा ते उतरवायचं आहे. तसंच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरून तुम्हाला चालत जायचं आहे, जिथे कुठे रिकामी जागा असेल, म्हणजे मोकळी जागा असेल, जिथे कोणाचा सहसा ये जा नसेल, अशा ठिकाणी तुम्हाला हा जो नारळ आहे तो नारळ ठेवायचा आहे, लिंबू तिथे ठेवायचा आहे. सगळ्यात पहिले नारळावरचं लिंबू खाली ठेवा, त्या लिंबाला आपला डावा पाय लावा. नारळावरून लिंबू खाली उतरवून ठेवायचं, त्याला आपला डावा पाय लावायचा आणि जो काळ्या रंगाच्या धाग्यात सात वेळा गुंडाळलेला जो नारळ आहे तो नारळ तिथे फोडायचा. बघा नारळ धाग्यालाच बांधून तिथे फोडायचा. फोडल्यानंतर त्यातलं पाणी आणि त्या खोबऱ्याच्या ज्या दोन वाट्या असतील त्या तिथे टाकायच्या, त्यातलं काहीच घरी आणायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हात धुवायचे, पायावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा. हा उपाय जर तुम्ही शनिवारी केला तर तुम्हाला वाटणारी जी काही भीती आहे ती दूर होईल. कुणी बाधा केली असेल, कुणी नजर लावली असेल, कुणी जादूटोणा केला असेल, नकारात्मक शक्ती त्रास देत असेल, काहीही असेल, ते सगळं काही या एकाच उपायाने तुमच्या आयुष्यातून कायमचं दूर होईल. बघा खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.